जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, ठाणे शहरची मेरिट लिस्ट लागली आहे. ठाणे शहर मेरिट लिस्ट लागली आहे ती म्हणजे चालकची, ड्रायव्हर या पदासाठी. कारण अनेक मुलं मला मेसेज आला होता, कॉल आला होता की सर ठाणे शहराची मेरिट लागली, मेरिट लागली, पण ऍक्च्युअल मध्ये ठाणे शहराची चालकची मेरिट लागली, शिपाईची अजून लागायचं बाकी आहे. तर मित्रांनो पाहूया ठाणे शहरचा चालकची मेरिट कितीपर्यंत लागली आहे. या याच्या अंदाजावरून आपल्याला हे पण कळेल की मुंबईची मेरिट सुद्धा कुठपर्यंत जाऊ शकते. चला पाहूया मित्रांनो एक एक. आता बघा, ठाणे शहर चालक वीस जागांसाठी ही मेरिट लागलेली आहे. लक्षात घ्या, जागा फक्त वीसच होत्या या ठिकाणी. या ठिकाणी पाहू शकतो आपण जागा किती होत्या, फक्त वीस जागा होत्या आणि या वीस जागेसाठी आता मेरिट लागलेली आहे. चला तर पाहूया. तर बघा, ओपन कास्टचं जी काही मेरिट लागली आहे या ठिकाणी, ओपन कास्ट. आता ओपन कास्ट मध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क घेणारे विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जवळपास नऊ विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये चार विद्यार्थी एक्समॅन आहेत, बाकीचे अदर कास्टचे आहेत. असे पन्नास पैकी पन्नास मार्क घेतले आहेत. आणि जे काही सर्वसाधारण ओपनची मेरिट लागली या ठिकाणी, ओपन सर्वसाधारण कॅन्डिडेट किंवा पुरुष उमेदवार याची जवळपास सत्तेचाळीस मार्काची मेरिट या ठिकाणी लागलेली आहे. आणि त्याच पद्धतीने जे काही महिला उमेदवार आहेत या महिला उमेदवारांची सुद्धा एक्केचाळीस मार्काची मेरिट या ठिकाणी लागलेली आहे ओपन कास्टमध्ये. ठीक आहे, बाकी एक्स मॅनची मेरिट सुद्धा इथं एक X man X man X man X man सत्तेचाळीस ची एक्स मॅनची मेरिट लागली भाऊ, ते पण काय आहे जबरदस्त लागले, सत्तेचाळीस एक्स मॅन सुद्धा लागले. ओके, चला आता पुढचं आपण पाहूयात. तर बघा आता एस सी कास्टची मेरिट बघूया आपण. एस सी कास्टची किती लागली आहे ती, तर पाहू शकतो मित्रांनो आपण एस सी कास्ट जे सर्वसाधारण उमेदवार आहेत, एस सी कास्टची मेरिट बघतोय, सर्वसाधारण उमेदवार तीस मार्काला क्लोज झालेला आहे आणि महिला उमेदवारांचा एकोणतीस मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे. जे का महिला उमेदवार आहे, एकच महिला दिसते आपल्याला, तिचं पण एकोणतीस मार्काला क्लोज झाला आहे आणि जे काही पुरुष उमेदवार आहे ते तीस मार्काला क्लोज झाला आहे. चला पुढचं आपण बघूया आता. आता बघा एस टी कास्टची मेरिट लागली या ठिकाणी, एस टी कास्टची सुद्धा सव्वीस मार्काला फक्त या ठिकाणी मेरिट लागली आहे, पाहू शकतो आपण.
सव्वीस मार्क एस टी कास्ट सर्वसाधारण उमेदवार. ओके, महिलांचं जागाच नाही वाटतं. सर्वसाधारण उमेदवार सव्वीस मार्काला फक्त एस टी कास्टची मेरिट लागली आहे. ओके, चला आता पुढं करूया आपण, पुढे चेंज करूया. त्याच्यानंतर बघा एन टी बी ची जी काही मेरिट लागली या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवार म्हणजे पुरुष उमेदवार एन टी बी साठी एन टी बी साठी मेरिट लागले मित्रांनो अडतीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे. आपण पाहू शकतो लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनल लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिली आहे. एन टी बी अडतीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. चला तर आता पुढचं मेरिट बघूया आपण काय आहे ते. तर पुढचं मेरिट आहे मित्रांनो एन टी सी चा आणि एन टी सी चा पण मेरिट आपण पाहू शकतो. एन टी सी सर्वसाधारण कॅन्डिडेट छत्तीस मार्काला ठाणे शहराची मेरिट लागली आहे. एन टी सी छत्तीस मार्काला लागली आहे, लक्षात घ्या. चला आता पुढचं बघूया आपण. पुढची मेरिट लागली आहे मित्रांनो एन टी डी ची मेरिट या ठिकाणी लागली आहे. एन टी डी सर्वसाधारण उमेदवार एक्केचाळीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागली आहे एन टी डी. आता एवढी मेरिट का जास्त लागली आहे सर्वांनाच माहिती आहे, जागा कमी होत्या, वीस जागांसाठी फक्त ही पोलीस भरती होती चालकचं ठाणे शहराचं, त्यामुळे मेरिट जास्त लागले. तर बघा आता ओबीसीचा जर आपण विचार केलं तर मेल उमेदवार आहेत म्हणजे पुरुष जे उमेदवार आहेत ओबीसी एकतीस वरती क्लोज झालेली आहे ओबीसी, आणि जे काही महिला उमेदवार आहे फक्त सव्वीस मार्काला महिला उमेदवारांची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. म्हणजे कास्टवाल्यांची मेरिट पाहतोय आपण कमीच लागते, ते या पद्धतीने आहे ओबीसी कास्टवाल्यांचं. ओके, त्याच्यानंतर बघा एस सी बी सीचं मेरिट बघा. एस सी बी सी सर्वसाधारण उमेदवार जे आहेत त्यांची फक्त सव्वीस मार्काला या ठिकाणी मेरिट लागली आहे. एस सी बी सी उमेदवार फक्त सव्वीस मार्काला मेरिट लागले या ठिकाणी, आणि महिलांचं तर काहीच नव्हतं. आणि जे काही एक भूकंपग्रस्तवाला पण आहे तीस मार्काला. ठीक आहे, चला आता पुढे बघूया. एस सी बी सी झाली आपली. त्याच्यानंतर येणार तुमचं ईडब्ल्यू एस. आता ईडब्ल्यू एस चं मेरिट बघा, संपूर्ण राज्यामध्ये ईडब्ल्यू एस चं मेरिट अतिशय कमी लागतोय आणि या ठिकाणी सुद्धा लागलेला आहे फक्त पंचवीस मार्काचं ईडब्ल्यू एस चं मेरिट लागलेलं आहे, फक्त पासिंग मार्क एवढंच आहे. चला आता पुढचं बघूया अजून काय शिल्लक राहिलंय का. संपलं. अशा पद्धतीने मित्रांनो हे ठाणे शहर चालकची मेरिट लिस्ट आहे. ठाणे शहर सीपी मुंबई सीपीचं मेरिट नाही, म्हणजे कॉन्स्टेबलचं जे काही पदासाठी जे काही आता ग्राउंड मुलींचे झाले त्यांचं अजून मेरिट लागायचं बाकी आहे, ते सुद्धा एक ते दोन दिवसामध्ये मेरिट लागून जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.